लोकसभेचा रणसंग्राम चालू झालेला आहे. आपण शिरूर लोकसभा मतदारसंघातील थोरांदळे या गावामध्ये आलेलो आहोत. थोरांदळे या गावामध्ये हनुमानाचं मंदिर आहे आणि मंदिरामध्ये काही नागरिक बसलेले आहेत. दादा राम राम. आज सभा होते, खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा प्रवेश होतोय, आपलं काय मत आहे?
प्रवेश झाला नाही, आपलं काही मत नाही हो. झालं तर चांगलं झालं. काही त्याला आता त्यांना खासदारकीला उभं राहायचंय, तसंच आपला काही विरोधही नाही आणि चांगलं झालं उलट.
तुमचं मत काय आहे? जी राजकीय घडामोड चालू आहे, हे पक्ष फुटतात,
नाही, आपलं काहीच मत नाही. कोणी पक्ष जरी आला ना आमच्या गावामध्ये किंवा आपलं वैयक्तिक कोणताही पक्ष आला तर आपलं दुमत काहीच नाही, सगळे सारखे आपल्याला.
हे अमोल कोल्हे खासदार आहेत, ते निवडणुकीला उभे राहत आहेत. आता आढळरावांचा प्रवेश झालाय, ते उभे राहणार आहे. दोघातलं कोण चांगलं?
नाही नाही नाही, दोघातून दोघंही चांगलं. पण आता कसं झाली माहिती आहे का, ज्या वेळेला आढळराव होता ना त्यांनी फक्त पक्ष बदललाय म्हणून माणूस वाईट नाहीये, माणूस चांगलाच आहे आढळराव.
कोल्हे
कोल्हे चांगलंच आहे. आता उगा कोल्हे चांगलं का म्हणायचं, तो शरद पवार का गेला, शरद पवार म्हणजे जुना माणूस आहे जाणता, त्यांच्याकडे गेला, त्यामुळे कोल्हे बी चांगलंच
जाधव या. अहो, या ते, या.
कोल्हेंच्या पाठीमागे शरद पवारांची ताकद राहणार आहे. मग निवडणुकीचं बल कशी, लढाई कशी असेल?
राहणार आहे. आता निवडणूक त्याच्या त्याच्या हिमती होय बुवा, त्याच्यात काय निवडणुकी लढाई कशी असणार आहे.
तुमचं मत काय आहे?
कारण माझं मत काय आहे, माझं माझ्या मते दोघंही चांगली आहेत. जाऊ दे, परमेश्वर काय त्यांना साथ देईन ते बस, हे काही वाईट नाही.
तुमचं नाव काय?
सुधा मेंढे.
दादा तुमचं काय नाव?
दत्त शिर्के.
तुम्हाला काय वाटतंय, चालू घडामोडी आहे, शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव नाहीये
कसं माहिती का, राजकारणाचं मला इट आलेलं आहे पूर्ण.
का?
कोण कोणाचं काय कळत नाही. आता मी संध्या सकाळचं एक मी बोलतो आणि संध्याकाळी एक बोलतो.
खरंय खरंय.
आता सकाळी तो माधू जानकर शरद पवारच्या गावात तिथं होता, जेवला खावला आणि संध्याकाळी तो डायरेक्ट याच्यामध्ये गेला, अं, काय म्हणतो त्याला, मा युतीमध्ये डिक्लेअर केलं. म्हणजे असं काय
म्हणजे विश्वास
मग सकाळी
पुढारी लोकांना स्टँड राहिलेला नाही.
विश्वासच राहिला नाही कोणच्यावर. हा हा आपला विश्वासच राहिला नाही.
सकाळी एक
हा, कोणत्या पक्षात
सकाळी एक होते संध्याकाळी
मग आता मतदानाला मतदान करणार का नाही?
करणार
मतदान क- जाणार तिथे गेल्यावर कळेल ना कोणाला करायची. इच्छा नाही झाली तर नोटा काही इलाज आहे.
नोट.
काय काय
हा.
अशी परिस्थिती होऊ शकते नोटावर.
होऊ शकते ना.
होऊ शकते.
हा.
होऊ शकते. मुळात लोकांचा पुढाऱ्यावर विश्वास राहिलेला नाही. विश्वास करण्यासाठी ते काहीच करत नाहीत, बिलकुल सुद्धा काही करत नाही. कोणताही आमदार आला, खासदार आला तरी सर्वसामान्यासाठी काही त्याचा फायदा नाही. आणि पुढारी लोक काय करतात, वर्षाला दोन वर्षाला महिन्याला पक्ष बदली जात. यांच्यामुळे यांच्यावर कोणता विश्वास ठेवायचा बुवा? हे काम करतीलच याची गॅरंटी नाही. फक्त बोलणार निवडणुकीपुरतं.
म्हणून तुम्ही गेले नाही का मग आज सभेला?
नाही गेलो. आमचा विश्वास राहिला नाही कोणत्याच पक्षावर.
अहो, शेतकऱ्यांसाठी काय?
आणि शेतकऱ्यांसाठी तर काहीच करत नाही. पहिला मुद्दा, काय केलं शेतकऱ्यांसाठी सांगा तुम्ही.
पण कोल्हेंनी तर आता शेतकऱ्याच्या कांद्याला भाव नाही म्हणून आवाज उठवला होता ना.
हा, उठवलं होतं ना, पण काहीच नाही.
मग काय झालं?
हे सरकार काहीच करू शकत नाही ना.
कांदा रिवर्स आला का?
हो, कांदा आता रिवर्स आणला म्हणजे शेतकऱ्यांसाठी करणाऱ्याला सुद्धा हे करून देत नाही काहीच.
इलेक्शन चालू झाल्यानंतर कांदा वाढवला.
हम्म. मला सांगा, सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी हे काहीच करत नाही, काय फायदा आहे? हे लोक निवडून गेले का ते त्यांच्या पद्धतीने त्यांचंच कामकाज चालतंय. सर्वसामान्यांसाठी काय करतात हे बुवा? हम्म?
मग आता जर निवडणुकीची वेळ आलेली आहे, मग आपला मतदानाचा हक्क आहे, मग आपण आता कोणाला मतदान करणार आहे?
हा, आलेली. हा, तो बदलणार त्यावेळेस तिथे जाईल त्यावेळेस परिस्थिती काय तयार होईल त्याच्यावर.
कोण निवडून येईल असं वाटतं?
नाही, ते नाही सांगता येत. कारण का सांगता नाही यायचं तर पंधरा वर्ष खासदार असणारा माणूस पक्ष सोडून आदल्या दिवशी आज राष्ट्रवादी जातो, म्हणजे सगळे राष्ट्रवादी त्यांना मतदान करील असं काही नाही, किंवा शिवसैनिक सुद्धा त्यांनाच मतदान देईल असं सुद्धा काही नाही. हा विश्वास राहिलेलाच नाही. विश्वास हा विषय राहिलेला नाही.
मतदानाला संभ्रम आहे, मतदान संभ्रमात आहे का?
हम्म? सम संभ्रमात आहे, गॅरंटी नाही राहिली. आज राष्ट्रवादीचा उद्या शिवसेनेत, उद्याचा भाजप, आज शिवसेना याच्यामध्ये राष्ट्रवादी, असं जर करत राहिले तर लोकांनी विश्वास ठेवायचा का याच्यावर? कसा काय ठेवायचा?
थोरांदळची जनता काय करेल मग?
नाही, थोडं अशाच हिशोबात राहणार लोक. गॅरंटी एका पक्षाचे कुठलेच नाही कोणी. मला सांगा, आढळराव हे पंधरा वर्ष कट्टर विरोधक होते यांच्या होते, मग यांना फक्त खुर्चीसाठी तिकडे या राष्ट्रवादीत यायचं का? यांना लोकांच्या कामासाठी जर यायचं होतं तर पहिलेच यायला पाहिजे होतं. आता यांना माणूस मिळत नाही आणि त्यांना गरज आहे म्हणून ते इकडे आले का? त्यांना खुर्चीच पाहिजे ना. ते कशासाठी आले? ते लोकांच्या सेवेसाठी आले का? थोडे लोकांच्या सेवेसाठी आले नाही ते, ते त्यांच्या स्वतःच्या खुर्चीसाठी आलेले आहेत. राष्ट्रवादीने सुद्धा का घेतलं त्यांना? तर त्यांचा त्या तोडीचा उमेदवार भेटला नाही म्हणून त्यांना आमंत्रित केलं आणि हे सुद्धा स्वतःच्या खुर्चीसाठी गेले. दुसरं काय कारण यांना? काहीच कारण नाही.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर ते बाळासाहेब ठाकरे होते, त्यावेळेला ते शिवसेनेमध्ये गेले, त्यांना उमेदवारी दिली, त्यावेळेला ते निवडून आले. तीन वेळा ते शिवसेनेतून निवडून आले. आता परत शिवसेनेची फूट झाली, ते शिंदे गटात गेले आणि आता परत राष्ट्रवादीची फूट झाल्यानंतर ते अजितदादा पवार गटामध्ये येत आहेत. काय वाटतं तुम्हाला?
अहो, मग आता या अशा याच्यामुळं त्यांच्यावर विश्वासच कसा ठेवायचा? मुद्दा आहे मेन. आणि शेतकऱ्यांसाठी हे करतात काय बाई नेमकं? हा, काय केले आणि का आज कांद्याची काय परिस्थिती, आज दुधाची काय परिस्थिती आज?
दुधाचं काय परिस्थिती?
अहो, अनेक अं, शेतकऱ्यांचा भाजीपाल्यांना तर काय काय मार्केट आहे? हा, काय भाव आहे? हा, मग शेतकरी मतदानाचं आता त्या टायमाला आम्ही बघू नेमकं.
मग मतदान कोणाला करणार?
काय उत्तर त्याचं उत्तर ठेवले आज नाही सांगू.
हा उत्तर हा ठरलेले ते आज नाही सांगू शकत काही.
तुम्हाला आढळराव चांगले, कोल्हे चांगले, कोण चांगलं?
वैताग
असं काय नाही, दोन्ही क- ब- चांगलेच आहेत दोघांबद्दल तसं काय.
त्यावेळची परिस्थिती
हा, पण त्यावेळेला जे होईल त्यावेळेला, नाही तर दोन्ही ब- उमेदवार आम्हाला छान वाटतात, तसं काही नाही. फक्त बदलाबदली झाल्यामुळे थोडासा होईल बुवा संभ्रम.
लोकांमध्ये संभ्रम तयार झाला.
हा, बाकी काही नाही. आणि ज्येष्ठ नागरिकासाठी काय केलं यांनी मला सांगा ना तुम्ही. हा ज्येष्ठ नागरिक आहे मी, काय केलं आमच्यासाठी त्यांनी मला सांगा ना. काहीच नाही, सर्वसामान्य माणसाला काहीच केलं नाही त्यांनी.
सगळ्यात मुद्दा म्हणजे शेतकऱ्या
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सध्याची परिस्थिती आहे? लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, काय वाटतंय?
काय शेतीची परिस्थिती आता ह्या शेतकऱ्यांचं मग मोकार थोडं हाल केलं. काय माणसाला डोकं सुचते शेतकऱ्यांना? काय शेतकऱ्यांना पण एक नंबर ताट नेऊन टाकलं ना. आहे काय शेतकऱ्यांचे काही काय
पण आता कोल्हे, आढळराव, आता या दोघांची लढाई परत होणार आहे.
बोल ना, आता ते पब्लिकच्या मनावं कोणाला काय वोट द्यायची त्यांना.
आज आढळरावांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे.
हा, त्यांच्या अर्धी पळापळीच चालली आज पंधरा वर्ष बाद आम्ही त्यांचं.
पळापळी म्हणजे
हा, इकडून तिकडे मार, तिकडून इकडे उडी मार, आहे का स्ट्राईक एका ठिकाणी?
तुम्ही कोणाला मानणार आहे?
आता बघू वेळ आला आता काय होईल ते होईल.
नाही, इथून पाठीमागे तुम्ही कोणाला मानत होते?
आम्ही राष्ट्रवादी.
शरद पवारांच्या कामाला मानणार आहे तुम्ही. मग आज शरद पवारांच्या बाबतीमध्ये अजित पवारांनी जे केले ते तुम्हाला पटतंय का?
नाही पटत, ते योग्य नाही.
अजित पवारांनी जो निर्णय केला तो कसा आहे?
अजित पवार निर्णय केला तो एकदमच असं मना वाटलं असं असं वाटत नाही.
तुम्ही नाराज आहे त्याच्यावर?
हम्म. कारण जो माणूस येतो तो तो कधी पाच पाच दहा दहा वर्ष इकडे फिरकतच नाही, त्याचे काही कामच नाही, तर माणसांनी चालायचं कसं? जे आहे पूर्व पदावर त्या त्याच पदावर आम्ही जाणार. जेवढे नाही ज्येष्ठ नागरिक आहेत ना, एवढं त्याच पदावर जाणार.
कोल्हेंना मतदान करणार.
कोण्या
कोल्हेंचं काम कसं काय?
कोल्हेंचं काम बरं आहे. ते गाडा, शेतकरी, कांदा याच्यावरती त्यांचं हे असतं, म्हणजे लक्ष असतं शेतकऱ्यांना.
कांदा प्रश्नावरती संसदेमध्ये आवाज उठवला
हा, ते यांनीच उठवलं ना.
कोल्हेंनी.
हा, कोल्हेंनीच उठवला.
कसं थोरांदळे गावामध्ये कसं मतदान होईल असं वाटतं तुम्हाला? तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहे, तुमचा अनुभव काय सांगतो?
त्याचा तसं काय सांगायचं, पण सगळ्या पब्लिक तर तोल ह्या समजा आपलं वैयक्तिक समजा झालं, पण पब्लिकचा तोल आहे की तो आमचा सद्गंत आहे, आमचं मारुतीची घंटी वाजली राष्ट्रवादी.
कोल्हे निवडून येतील.
म्हणजे मनातल्या बजरंगबलीने कोल दिला.
काय चाललंय?
काय नाही, हेच यायचं गावात, आरतीला जायचं, घरी पाणी भरायचं, जाणार, बाकी काय.
निवडणुकीचं काय?
निवडणुकीच काय, आमच्या आहेत महाराज, तेच महाराज आणि बाकी काय.
कोण आहे तुमचं?
आमचे दादा आहेत ना, आम्ही काय.
शिवाजीराव आढळराव.
हो.
त्यांनी केला आज राष्ट्रवादीत प्रवेश.
जाऊ दे ना, करू द्या. कुठे केलं तर माणूस तर काही गेला नाही ना. प्रवेश केला ना, एक चित्त हनुमंतावर ठेवलं ना, देव देव तिथून समजा एकच आहेत. मग आपलं चित्त देव दादा का म्हणलं, समजा दादा कुठे गेलं तर दादा आपल्याला पाहणारच आहे ना.
म्हणजे तुमची भावना शिवाजीराववर.
हो.
दादा, तुमचं काय मत आहे?
नाही, आपलं तेच आहे.
तेच म्हणजे काय?
नाही, मग दादा दादांवरतीच आवड आहे.
कोल्हेंबाबत काय?
नाही नाही काय ते कोल कामाचं
कोण पाच वर्ष आलंच नाही
का बरं?
ते आलंच नाही.
आमच्याकडे.
काळ तोंडे का ढवळ तोंडे तेच दाखवत नाही.
पाहिलं नाही आम्ही कोण आहे, कसा माणूस आहे, हाच नाही का दिसला थोरला.
कमीत कमी वर्षातून एकदा तरी येलं आणं येलं झालं केलं पाहिजे का नो?
आम्ही त्याला निवडून दिलं, मग आम्ही गुन्हेगार झालो त्या टायमाला, असं झालं.
हा, आम्ही मत दिली म्हणजे याचा अर्थ तुम्ही आमची मारायला मोकळे झाले.
काय केलं त्यांनी?
काय केलं मग आम्हाला काय
अरे काय केलं इथं? पुढे आलंच नाही तर काय करायची ती?
भेटलं तर पाहिजे ना होतं आमचं मतदान नाही हक्काचं म्हणलं.
खासदाराचा कोल्हे असं म्हणतात की खासदाराचं काम गल्लीत फिरायचं नसतं, संसदेत काम करायचं असतं.
असं आता मग दादांनी काय एवढे पैसे दिले तिथे? हा, ते बघा, ते समजा स्मशानभूमीचं काम त्यांनी केलं दादांनी, काय येडा म्हणून केले ते?
मग गावासाठी काय करायला पाहिजे ते. मग कोणतरी काहीतरी केलंच पाहिजे ना जनतेसाठी.
मग आता हे असं दिलीप पाटलांनी याला थोडेफार पैसे दिले नाही असं नाही, मग त्यांनी नको द्यायला, काय करायला नको गावात? आम्ही मत दिली हो, ठीक आहे, मग आम्ही गुन्हा केला का?
का बुवा आपल्याला जेलून दिलं नाही असं होतं ना बाकी.
गेल्या वेळेला तुम्ही कोल्हेला मतदान केलं,
हो.
हो.
म्हणजे तुम्ही तसे मूळ राष्ट्रवादीची माणसं आहे का?
नाही, कसं आहे माहिती, राष्ट्रवादीची नाही आहे दोन्हीकडे आपण आहे, काय इकडे जातात काय तिकडे जातात.
मग मूळच नाही सवाल, फक्त माणूस बघून बुवा आपल्याला माणूस आवडेल अवलंबून आहे ना.
माणसा माणसाची माणसाप्रमाणे वागलं पाहिजे.
आणि मग हा,
हा? तुम्हाला हातात सत्ता दिली म्हणून तुम्ही आपण काय
आपल्याला वाटलं मोठा वत करू माणूस आहे, काहीतरी जेवणी म्हणलं काहीतरी करीन बुवा शेतकऱ्यांसाठी, पण त्यांनी काहीच नाही केलं. करायला पाहिजे नव्हतं ना काहीतरी.
मग यावेळेला ठाम दादाच्या माग
हो, टामटाम
हा, शंभर टक्के.
निवडून येतील का दादा?
हा, येणार.
शंभर टक्के. आणि त्याला काय
आता तुमच्या आंबेगाव तालुक्यातले म्हणून तुम्ही म्हणताय आंबेगाव तालुक्यातले, पण जुन्नर तालुका आहे, शिरूर तालुका आहे,
नाही नाही,
अहो समदे समदे दादा बाटे बागाचे फक्त हे याला आहे.
भोसरी आहे.
अहो दादा नाही व्हायला ना, दादा ते दादाच आहे ना.
तो ते गेल्या वर्षी जरा फ- पाठीमागच्या वेळेला थोडी फसगत झाली दादांची, त्याच्यामुळं हम्म
नाही, दादांची बदगत झाली म्हणजे दादांना वाटलं आपण आहे ना स्टँडर्ड माणूस आहे, आपल्या बरोबर नाही करायचं, पण यांनी माल वाटल्यामुळं दादांना फसवलं त्यांनी.
त्याच्यामुळे ते फसले गेले.
जनता आता मालाच्या मागे जास्त असते ना, <laughs> असं आहे.
मग यावेळेस नाही मला वाटून फसायचे का?
नाही नाही, आता माल समजाकडे कोणत्या का माल कमी आहे का?
जनता आहे काय काही तरी सांगता येत नाही, मालही घेईन आणि काही कर, समजे भ्रष्टाचार.
काय करू शकतो.
थोरांदळे गावचं एकंदरीत सगळ्या मतदारांचा अभ्यास केला तर कोण जड बसन, कोल्हे यांना मतदान जास्त होईल का आढळरावांना होईल?
आढळ.
आढळराव.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, गाव कोणतं?
गाव थोरांदळी.
काय म्हणाल आता राजकीय परिस्थितीबाबत? खासदारांचा प्रवेश झालाय आज आढळरावांचा,
त्यांना आमच्यातर्फे शुभेच्छा आहे.
काय सांगाल?
मध्यंतरी जे अं, त्यांनी उद्धव साहेबांना सोडाय सोडलं ते सोडायला नको होतं. दादांच्या भोवती या ठिकाणी सहानुभूती खूप चा चांगली. आत्ताचे विद्यमान खासदार माननीय अमोल कोल्हे हे कधी निवडणुकीच्या आधी प्रचाराला दर्शनासाठी इथं आलते, पण माननीय शिवाजीराव आढळराव पाटील हे खासदार नसताना देखील आत्ता मला वाटते सहा महिन्यापूर्वी तीस लाखाचा निधी टाकला. आपण या ठिकाणी स्मशानभूमीच्या इकडून दसऱ्याच्या भोवतीचं ते काम, म्हणजे अशी बरीचशी कामं दादांनी या ठिकाणी केलेली. आत्ताचे विद्यमान खासदार या ठिकाणी कधी फिरलेही नाही आणि आले सुद्धा नाही.
तुमचं मत काय राहील?
आता सध्या तरी जे का ज्यांनी कामं केले त्यांच्यासाठी मत दिलेच पाहिजे.
आढळरावांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. तुम्ही पूर्वाश्रमीचे कोणत्या पक्षाला मानत होते?
शरद पवार गट.
मग आत्ता शरद पवार गटातून तर अमोल कोल्हे उभे राहणार,
नाही, पण ते आलेच नाहीत ना,
नाराजी त्यांच्या बाबत.
नाराज आहेत.
मग यावेळेस काय करणार?
दादांना येताली कामं बघून आणि गावात जे काय गावात गावामध्ये आमच्या दादांचा संवाद आहे किंवा कुठलाही साधा कार्यकर्ता दादांच्या बंगल्यावरती गेला तर त्या ठिकाणी मान सन्मान भेटला जातो. आता आम्ही अमोल कोल्हेंच्या ऑफिसला आमच्या गावचे उपसरपंच माननीय संदीप टेमगिरे यांनी देखील या ठिकाणी बरीचशी कामं हे दिलं त्यांना, पण एकही काम त्या ठिकाणी त्यांनी पाहिलं किंवा नाही पाहिलं त्यांचं त्यांना माहिती, पण एकही काम नाही केलं. त्यापेक्षाही नामदार साहेबांची कामं, वळसे पाटलांची कामं, निकम साहेबांच्या माध्यम माध्यमातून झालेली कामं ही भरपूर झालेली, पण खासदारां खासदारांच्या माध्यमातून जी कामं व्हायला पाहिजे होती ती कधीही झालेली नाही इथं.
तुमचं मत यावेळेला खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या पाठीमागे असेल.
हो, जनसामान्यांच्या मध्ये राहतात, ज्यावेळेस फोन करेल त्यावेळेस कधी उचलतात.
गावाचं मत कसं असेल थोरांदळे गावचं?
आता जे त्याच्या मताचा प्रश्न आहे.
तरी पक्षीय बालाबल जर विचार केला तर
दादांच्या बाबतीत मतदान जास्त होईल, लीड राहील थोरांदळे गावात.
लीड राहील. नमस्कार दादा, राजकीय परिस्थिती सध्या जर पाहिली गेली त्या खासदार शिवाजीरावांचा आज प्रवेश होतोय, अमोल कोल्हे एका बाजूला उभे राहत आहेत, आढळराव एका बाजूला उभे राहणार, कशी परिस्थिती राहिली या गावची?
मुळातच मी ह्या गावचा नाही आहे.
कोणत्या गावचे तुम्ही?
मी खोडद गावचा आहे.
तरी मतदारसंघ आला ना,
हो हो नक्की, शिरूर लोक मतदारसंघ हाच तो.
कोणाच्या वतीने बोला.
हा, खोडदच्या वतीने जर पाहिलं गेलं, अं, मला तसं हेच नाही वाटत, म्हणजे असं नवीन मला काहीतरी अपेक्षित आहे. का ह्या लोकांचं आता ईट आलेलं आहे का त्याच्यामधून म्हणजे असं सर्वसामान्य माणसासाठी असं काहीच नाही.
मुळात आपण पाहिलं तर शेतकऱ्यांचे ना आज भरपूर हाल आहेत, भरपूर नाही भरपूर प्रमाणात. साधी आपली एक खताची गोण जर घ्यायची जर म्हटलं तर पहिली मला वाटतं साधारणपणे ते असं सातशे साडेसातशे रुपयाला, आज तीच खताची गोण झाली किती पंधराशे सोळाशे रुपयाला गोण झालेली आहे. त्याच्यामुळे आहे ना शेतकऱ्याचं पूर्णपणे आर्थिक गणित हे पूर्णपणे कोलमडलेलं आहे. आज पण तीच परिस्थिती आहे. जी वीस वर्षापूर्वी कांद्याला जो भाव होता नऊ रुपये दहा रुपये किलो, आज पण तोच आहे. परंतु उत्पन्नाच्या मानाने त्याचा जो खर्च आहे तो तीनपट झालेला आहे. त्याच्यामुळे शेतकरी आहे ना पूर्णपणे मेटाकुटीला आलेला आहे.
हा दोष भाजप शासनाचा आहे ना.
जे सरकार येऊ तेच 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 पूर्ण. आता मी तर एक सर्वसामान्य माणूस आहे, शेतकरी मी, मला मी काही कोणत्याच पक्षाच नाही, ह्या नाही त्या नाही त्या नाही कुठल्याच नाही, आणि आतापर्यंत कुठल्याच याचंही नाही. परंतु भाजप असो, काँग्रेस असो किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असो, तेच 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 तीच लोक तीच तेच असं इट आलेलं आहे पूर्णपणे.
काय होईल मग आता?
आता काय व्हायचं ते आता जे ज- काय बोलताला अं, जिकडून अं, जनतेचं अं, मतदान फिरण त्याच बाजूने होणार आता बाकी काय. पण आमच्यासारखा सर्वसामान्य माणूस आम्हाला काहीतरी नवीन असं वेगळं निष्पन्न व्हायला पाहिजे असं वाटतं.
आता नवीन तर नाहीये काही आहे, ते दोन उमेदवार आहेत, अमोल कोल्हे आणि आढळराव, दोघांच्यात लढाई होणार. मग तुम्ही मत कुणाला देणार?
आता माझं मत जर म्हटलं तर म्हणजे असं ते गुलदस्त्यातच आहे. मला म्हणजे असं अजून मी त्याच्यावर असं हेच नाही, म्हणजे असं का मी याला यांना देऊ शकतो का त्यांना देऊ शकतो. जो शेतकऱ्याचं जो भलं करेल मी त्याला मतदान करेन.
आज आपण थोरांदळे गावातून घेतला. हनुमंताची आरती बाजूला चालू आहे. जनतेचा काय कौल आहे हे विचारण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. थोरांदळे गावाचा जर अभ्यास पाहिला, लोकांची जनमताचा जर विचार केला तर खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांच्या बाजूने कल हा थोरांदळे गावाचा जास्त प्रमाणामध्ये दिसत आहे. मतदान तेरा मेला आहे. काय होईल, जनतेच्या मनात कोण आहे, कोल्हे निवडून येतील की शिवाजीराव आढळराव निवडून येतील हे आपल्याला त्यानंतर कळणार आहे. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा शिवनेरी संवाद. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, थोरांदळे.